विजापूर नाका पोलिसांनी एका अट्टल दुचाकी चोराला अटक करून चोरीच्या सहा मोटारसायकलीसह तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रभाकर प्रकाश माने, वय एकोणीस वर्षे, राहणार कल्याणनगर भाग तीन, बिसे फॅशनजवळ, जुळे solapur असे अटक करण्यात आलेल्या त्या दुचाकी चोराचे नाव आहे. मागील काही दिवसांपासून पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्याने त्यास अनुसरून पोलीस आयुक्त solapur, police उपायुक्त solapur परिमंडळ यांनी वेळोवेळी मीटिंग घेऊन अशा प्रकारचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता गुन्हे प्रकटीकरण पथकास सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी यांचा कसोशीने शोध चालू होता. विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकास दिनांक सतरा मे रोजी गुप्त बातमीदाराच्या मिळालेल्या माहितीवरून वरील आरोपीला टिकेकरवाडी रेल्वे बोगदा या ठिकाणावर अटक करण्यात आले. सदरची कामगिरी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस नाईक गणेश शिर्के, हुसेन शेख, पोलीस कॉन्स्टेबल संतोष माने, श्रीनिवास बोल्ली, अमृत सुरवसे, समाधान मारकड, सद्दाम आबादी राजे, राहुल सुरवसे, स्वप्नील जाधव, रमेश कोरसेगाव, तपासिक अंमलदार विजय सोनार, पोलीस नाईक वामन शेळके यांनी पार पाडली आहे.
आमच्या solapurच्या अ, सिटीच्या हद्दीत बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढत चाललेलं होतं. म्हणून अ, माननीय पोलीस आयुक्त सर तसेच अ, माननीय परिमंडळ sir, D C P Kabade sir, तसेच आपले सी पी सर माननीय राजकुमार सर यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून आणि कशा प्रकारे ते डिटेक्शनसाठी आणि रिकव्हरी होण्यासाठी मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे विजापूर पोलीस ठाण्याचे सिनियर पी आय तसेच क्राईम पी आय आणि ए पी आय गायकवाड आणि त्यांचं पथक यांना आम्ही मार्गदर्शन करून अ, वेळोवेळी बरेच ठिकाणी संशयित काय मिळाला काय अशा प्रकारे अ, वेळोवेळी आम्ही बघत होतो की काहीतरी अ, त्याच्यात आम्हाला सक्सेस मिळेल, यश मिळेल. एक दिवस आमच्या स्टाफनी असाच एक संशयित म्हणून आ- आ- ताब्यात घेतला आणि त्याची त्या दृष्टीने अ, चौकशी केली असता आमच्या स्टाफला एकूण सहा गाड्या रिकव्हर करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या अ, गाड्या आहेत. त्यापैकी विजापूर नाका अ, पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या तीन गाड्या अ, चोरीला गेलेल्या आहेत, त्या रिकव्हर आहेत. सलगर वस्तीच्या काही आहेत, काही अ, एक गाडी solapur ग्रामीण अ, मधली सुद्धा आहे. तर अशा प्रकारे आम्ही सहा गाड्या आत्तापर्यंत रिकव्हर केलेल्या आहेत आणि आरोपीला अ, शिताफीने अटक करून आणि त्याची चौकशी करून ते आम्ही रिकव्हर केलेलं आहे.
गुन्हे गुन्हेगार सराईत आहे का?
त्याबद्दल अ, हा, गुन्हेगार याचा पूर्वीचा एक जुवेनाईल असताना त्यांनी त्याच्या हातून एक तीनशे दोन सारखा एक अपराध झालेला आहे. त्यांनी एक सुरीने गळ्यावरती वार करून एकाचा खून केलेला होता. त्यामध्ये तो अरेस्ट होता. जेव्हा तो लहान होता, जुवेनाईल होता तो, त्यावेळेस एक गुन्हा गुन्हा घडलेला आहे त्याच्या हातून.
आणखीन काय गाड्या मिळण्याची शक्यता आहे?
त्या दृष्टीने आम्ही तपास करतच आहोत. वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन तसंच आमच्या स्टाफची पण चांगली त्याच्यामध्ये कसरत चाललेली आहे. त्याप्रमाणे आपण अधिकाधिक तपास करून संपूर्ण solapur शहर किंवा इतर कुठल्याही चोरीच्या गाड्या जिथे जिथे यांनी चोरी केलेल्या आहेत किंवा इतर कुठल्याही गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग आहे का त्याची आम्ही सखोल चौकशी करत करीत आहोत.